नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. घनकचरा व्यवस्थापनासाठी नगरपालिकेला शासनाकडून विविध योजना अंतर्गत घंटागाडी शहर धूळमुक्त करण्यासाठी अत्याधुनिक कोट्यावधी रुपयांचे वाहने दिली गेली आहेत. एकीकडे धुळेने बेजार होत नागरिकांना विविध आजारांनी ग्रासले असताना शासनाने दिलेली अत्याधुनिक यंत्र असलेली वाहनाकडे दुर्लक्ष करत ठेकेदार नवापूरकरांच्या आरोग्याशी जणू काही खेळ करत असल्याचं दिसून आलंय. मागील 2 ते 2.5 वर्षापासून नगरपालिकेवर प्रशासक नियुक्त केले आहेत. मुख्य अधिकारी यांना प्रशासक म्हणून जबाबदारी दिली असल्याने सर्व अधिकार त्यांच्याकडेच होते. तात्कालीन प्रशासक मुख्य अधिकारी यांनी एकच ठेकेदाराला निविदा न काढता घनकचरा व्यवस्थापनाचा ठेका अर्थात कामाची मुदतवाढ देत गेल्याने सदर घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराची मजुरी वाढतच गेली. नगरपालिकेत आरोग्य निरीक्षकाची जागा रिक्त असल्याने त्या विभागाची अतिरिक्त जबाबदारी अशा कर्मचाऱ्याला सोपवली आहे. त्या कर्मचाऱ्याला या विभागाबाबत ज्ञान नसल्याचे नाव न सांगता अधिकाऱ्याने आमच्या प्रतिनिधीकडे खंत बोलूनही दाखवली
नमस्कार. सध्या नवापूर शहरात सर्दी, खासी, खोकला या आजाराने थैमान पुकारलेलं आहे. बाल गोपाल असो किंवा वरिष्ठ नागरिक, वयोवृद्ध, प्रत्येक घरात सर्दी, खासी, खोकल्याचे रुग्ण शहरातील अस्वच्छ धुळीच्या साम्राज्यामुळे निर्माण झालेलं आहे, अशी प्राथमिक माहिती जवळजवळ प्रत्येक वैद्यकीय डॉक्टर देत आहे. पण यासाठी जर नवापूरचा नागरिक म्हणून आपण तपास केली तर निदर्शनास येत आहे की नवापूर नगरपालिका शहरात धूळ ज्या पद्धतीने, ज्या हिशोबाने साफसफाई करायला पाहिजे ते करत नाही आहे.
आहे. अशाच प्रकारे नगरपालिकेचा कारभार हा रामभरोसे चालला असल्याचं आता नागरिकांमध्ये बोललं जात असून ह्याचा फायदा घेत घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराने नगरपालिकेत आपली मनमानी सुरूच ठेवली असल्याचं निदर्शनास आलं आहे. नवापूर शहरात नियमित पालिकेचा कर भरणारे उच्चभ्रू वस्ती असलेल्या भागात हा ठेकेदार साफसफाई तर सोडाच, पैसे वाचवण्यासाठी मनुष्यबळ अर्थात कुशल अकुशल कामगारांना कामाला लावत नसल्याने या वस्तीमध्ये घंटागाडी आठवड्यातून एकदाच जाते आणि शासनाकडून मिळालेल्या घंटागाड्या पालिकेच्या पंप हाऊसला धुळखात पडल्या आहेत. या ठेकेदाराने तर हद्दच पार केली आहे. संपूर्ण शहरात एकीकडे व्यापारी नागरिक नको असलेल्या धुळीने त्रस्त तर आहेतच, या धुळीमुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ केला आहे. शासनाकडून नागरिकांच्या सोयीसुविधा धूळमुक्त शहर करण्यासाठी लाखो रुपयांची यंत्र असलेले धूळ साफ होईल असे अशोक लेलँड कंपनीचे वाहन उपलब्ध असताना या ठेकेदाराने कधीच शहरात धूळ साफ करण्याचे यंत्र असलेल्या वाहनाचा उपयोग केला नसल्याने ते वाहनच आता भंगार अवस्थेत दिसून आल्याने नागरिकांचा संताप अनावर झालाय.
नागरिकांकडून घनकचरा व्यवस्थापन ठेकेदार आणि ज्यांनी या ठेकेदाराला निविदा न काढता कामाची मुदतवाढ दिली आहे अशा तत्कालीन मुख्य अधिकारी विरोधात चौकशी करून घनकचरा ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून अधिकाऱ्यांवरही कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे.
आणि त्याच्यात अजून एक भ्रष्टाचार म्हणा किंवा कट कारस्थान असं उघडीस आलेलं आहे की शासनाने काही वर्ष अगोदर नवापूर शहरात नवापूर नगरपालिकेला धूळ साफ करण्याकरता अत्याधुनिक मशिनरी सहित वाहन उपलब्ध करून दिलेलं आहे. ते पालिकेच्या ताब्यात असून पालिका आणि संबंधित ठेकेदाराला तो नवापूर शहरात लोकांची सोयीसुविधा करता आणण्यासाठी अजून मुहूर्त सापडलेला नाही आहे. तर या गंभीर प्रकाराची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. धन्यवाद.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.